नमस्कार, समाज भारती न्यूज चॅनलवर आपले स्वागत आहे. कुणबी समाज बहुउद्देशीय संस्था, तिरोडा यांनी समाज भवन निर्मितीसाठी समाज बांधवांच्या सहकार्यातून भूखंड म्हणजे जमीन खरेदी केली आहे. कुणबी समाज बहुउद्देशीय संस्था, तिरोडा यांनी समाजहितासाठी उचललेले हे वास्तू निर्मितीचे पाऊल खरोखरच ऐतिहासिक आणि दूरदृष्टीचे आहे.
भूखंड खरेदीचे महत्त्व. संस्थेने दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी 23,000 स्क्वेअर फूट आकाराचा भूखंड खरेदी करून केवळ एक जमीन मिळवलेली नाही, तर संपूर्ण कुणबी समाजासाठी एक स्थायी आधार निर्माण केला आहे. या भूखंड खरेदीचे महत्त्व पुढीलप्रमाणे आहे. सामाजिक एकत्रीकरणाचे केंद्र, Hub of Social Cohesion. Kunbi समाज भवन हे समाजाच्या सर्व कार्यक्रमांचे, बैठकांचे, सांस्कृतिक उपक्रमांचे आणि सामूहिक सोहळ्यांचे एक मध्यवर्ती ठिकाण बनेल. यामुळे समाज बांधव आणि भगिनींना एकत्र येण्यासाठी एक स्वतःचे व्यासपीठ मिळेल, ज्यामुळे सामाजिक एकोपा आणि सलोखा वाढेल. सामूहिक ओळख आणि अभिमानाचे प्रतीक, Symbol of Identity and Pride. समाजाच्या सक्रिय आर्थिक सहकार्यातून खरेदी केलेला हा भूखंड आणि त्यावर उभे राहणारे समाज भवन हे कुणबी समाजाच्या सामूहिक सामर्थ्याचे आणि संघटन शक्तीचे प्रतीक ठरेल. यामुळे समाजाच्या वर्तमान आणि भावी पिढ्यांना आपल्या ओळखीचा आणि प्रगतीचा अभिमान वाटेल. शैक्षणिक आणि विकासात्मक उपक्रमांना चालना, Boost to educational and developmental activities. या वास्तूत समाजहिताचे शैक्षणिक वर्ग, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रे, ग्रंथालय, आरोग्य शिबिरे आणि कौशल्य विकास कार्यक्रम सुरू करणे शक्य होईल. यामुळे समाजाच्या गरजू विद्यार्थ्यांना आणि युवांना विकासाची मोठी संधी मिळेल. संस्थेची आर्थिक स्थिरता, Financial stability of the institution. स्वतःच्या मालकीचा भूखंड असल्याने संस्थेचे कार्य स्थायी स्वरूपाचे बनेल, जागा भाड्याने घेण्याचा खर्च वाचेल आणि संस्थेची आर्थिक बाजू अधिक मजबूत होईल. दीर्घकाळात ही मालमत्ता संस्थेसाठी एक मौल्यवान ठेव सिद्ध होईल. आत्मनिर्भरतेकडे पहिले पाऊल, First step towards self reliance. हा भूखंड समाजाच्या स्वयंसिद्धतेची आणि आत्मनिर्भरतेची नांदी आहे. समाज बांधवांनी स्वतःच्या बळावर निधी उभा करून हा महत्त्वपूर्ण टप्पा गाठला आहे. या भूखंड खरेदीतून कुणबी समाज बहुउद्देशीय संस्था, तिरोडा यांनी केवळ भविष्यातील भव्य समाज भवनाचा पाया रचला नाही, तर सामाजिक प्रगती, शिक्षण आणि संघटन या मूल्यांना मूर्त स्वरूप देण्याचा संकल्प केला आहे. दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी झालेल्या सामूहिक कोजागिरी मेळावा व सांस्कृतिक कार्यक्रमात मान्यवरांनी या कार्याचे केलेले कौतुक या निर्णयाच्या महत्त्वाची पोचपावती आहे. धन्यवाद. अशाच समाजातील महत्त्वाच्या बातम्याकरिता पाहत रहा समाज भारती न्यूज चॅनल.